आजी श्रेया पेंढारी, देवी प्रणाली काळगुडे, महिषासूर सिद्धांत सावंत, सैनिक अथर्व हर्षवर्धन व ओमकार, देवराज प्रणय म्हात्रे. नमस्कार. तर मग चला तर सुरू करूया सक्षम महिला.
अगं आई, अपहरण म्हणजे काय होते?
तुला काय करायचं आहे? गप्प घरात अभ्यास कर ना. उद्यापासून बाबांसोबतच शाळेत जायचं. मी घ्यायला येईपर्यंत गेटच्या बाहेर यायचं नाही. टीचर जवळच बसून राहायचं.
अगं आई, पण असं का?
सांगितलं ना की ऐकायचं नाहीये का माझं? नाहीतर उद्या शाळेत जाताना तुला रिक्षा लावून देते. बघ, त्या रिक्षामध्ये मी पण येत जाईन. बाहेर अजिबात खेळायला जायचं नाही. घरातच बसायचं. टेन्शनच नको ना, समजलं?
अगं रागवतेस का? लहान आहे ती अजून.
अहो, हे बघितलं ना बाहेर काय चालू आहे? काय झालं तर?
काही नाही होणार तिला.
करा काय करायचंय ते.
आजी, आई अशी का वागते? दादाला कुठंच बंदी नाही, मग मला का? मी का सुरक्षित नाही का? अगं बाळा, तसं नाही. मी तुला एक गोष्ट सांगू?
हो.
महिषासूर नावाचा क्रूर असुर होता. जन्माला आला. त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि एक वरदान प्राप्त केले. आता त्याला कुणीही हरवू शकत नव्हतं. कुठल्याही परिस्थितीत कुणीही हरवू शकत नव्हतं. या राक्षसाने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळाला हाहाकाराचा माजवला होता.
हा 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 हा. अखंड ब्रह्मांडात मला कुणीही पराजित करू शकत नाही. इंद्राचा पराजय करून त्याच्या सिंहासनावर सत्ता मिळवली आहे. हा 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 हा.
संपूर्ण जग त्याच्या अत्याचाराने कंटाळलं होतं. मग ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तेजातून आणि ऊर्जेतून शक्ती असलेली एक देवी प्रकट झाली. तिचे नाव काय होते माहीत आहे का?
काय?
दुर्गा.
त्या निर्दयी महिषासुराचा निपात माझ्या हातातून होणार. ज्याने ब्रह्मदेवाच्या वरदानाचा गैरवापर केला, त्या महिषासुराचा पापाचा घडा आता भरला आहे.
परंतु देवी, लक्षात असू दे, हा महिषासूर मायावी राक्षस आहे. त्याचं धड महिषेचं आणि धड राक्षसाचं आहे. तो अत्यंत क्रूर आणि बलाढ्य आहे.
देवराज, तुम्ही निश्चिंत व्हा. महिषासूर आणि त्यांची सेना नष्ट केल्याशिवाय ही दुर्गा शांत होणार नाही.
एका बाजूला अख्खी राक्षस सेना आणि एका बाजूला आई दुर्गा.
मग काय झालं?
मग काय, मोठ्या युद्धाची तयारी सुरू झाली.
हा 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 हा. असं ऐकलंय, माझा संहार करण्यासाठी देव लोकांनी कुण्या एका नारीची निर्मिती केली आहे. माझ्या समोर कुणीही उभं राहू शकत नाही. तिथे ही नारी काही करणार? हा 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 हा.
तुझ्या अहंकाराचा तुझ्या विनाशाचं कारण ठरणार आहे. हो युद्धाला तयार.
हा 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 हा. माझ्या शक्तिशाली सैन्याला दूर चाललीस, आता माझा सामना कर.
लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अत्याचार वाढेल तेव्हा तेव्हा ही दुर्गा प्रकट होईल. बाई, मग एवढं सगळं तर घडतच आहे, तर दुर्गा कुठे आहे?
आपल्या प्रत्येकाच्यात एक दुर्गा आहे. आता कुठल्याही परिस्थितीत रडायचं नाही तर लढायचं. दुसऱ्याची दृष्टी बदलायची असेल तर आधी आपला दृष्टिकोन बदलायला हवा, कारण त्यांना कळायला हवं तू फक्त स्त्री नाही तर एक नारायणी आहेस आणि दुर्गा सुद्धा आहेस.